ये चालत. हो दादा बनवत आहे. हो, डेकोरेशनचं काम झालेलं आहे, थोडंसं राहिलंय. सबस्क्राईब करा, लाईक करा. डेकोरेशन केलेलं आहे बघा, चांगले.
नमस्कार मित्रांनो, कसं काय? स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉग मध्ये. मस्तपैकी तर आपल्या गणपतीचं फायनल डेकोरेशन झालेलं आहे. तर हे आपलं फायनल डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकताय. तर आता आपण चाललेलो आहोत गणपती आणायला. बंदच आहे की? हे राहू दे साईडला, बघू फोटो नंतर. ए, राहू दे चालू.
ये लेके आना तो पहले मामा फोटो पर बार बार क्या ना लोक बघताय ना, लेके आना ब्लू कलर
बघा आपलं डेकोरेशन. तर आज ही चिली पिली आलेले आहेत सगळे न्यायला आपल्या गणपतीचं आगमन. तर ही आपली परी पण आलेली आहे. तर परी इकडे बघ. तर हे आपला साईबाबा पण आलेला आहे. तर आपला गणपती आणायला जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, तर आता सगळीकडे आज गणपती बाप्पांचं स्वागत चाललंय. मस्त आजचा आनंद चांगला वाटतोय, नक्की सांगा. परी काय करते? तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाटतोय चांगला. बर बर आलो.
ए बये, उचल की आता सगळं.
तर मस्तपैकी आपल्या मित्रांनो डेकोरेशन फायनली कंप्लीट झालेले. आता थोड्याच वेळात आपले गणपती बाप्पा समोर आसनावर विराजमान होणार Rupeshraje Balgude घरच्या गणपती आगमन सोहळा 2025. राजे बालगुडे घरचा गणपती आगमन सोहळा 2025. तर मस्तपैकी आता आपण जाणार आहे. तरी सर्व चिलेपिली गोळा झालेले आहेत आपल्या गणपती आणायला.
कसं वाटतंय डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आपल्याला मोदक खायला भेटणार आहे. तर बघू शकताय तुम्ही. वाजव वाजव थोडस मोठ्याने. अरे अरे व्हिडिओ काढायची तू. हा, तर आपल्या गणपतीसाठी सार्थक बँड घेऊन आलेला आहे. ganpati bappa. तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्तपैकी आपण गणपती आणायला. तर आमचा सार्थक डफडं घेऊन आलेला आहे वाजवायला. वाजव एकदा, एकदा डेमो दाखव सगळ्यांना. हा, मस्तपैकी. तर मित्रांनो, कार्तिक बघा का गणपती घ्यायला खतरनाक मध्ये. तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी गणपती घ्यायला आलेलो आहोत. तर आपली फॅमिली सोबत आलेलो आहोत आपल्या घरचा गणपती घ्यायला. मस्तपैकी. तर गर्दी बघू शकताय तुम्ही किती आहे. तर बऱ्यापैकी गणपती संपत आलेला आहे. तर गणपती घ्यायला आलेलो आहोत आपण मस्तपैकी. तर समोर मस्तपैकी गणपती येत आहे, हे पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता गणपती घ्यायला कसं मस्तपैकी गर्दी झालेली आहे सर्वांची, बघू शकताय तुम्ही आता. तर आपण आलेलो आहोत आता गणपती घ्यायला. तर मित्र कशाला नको खाली घाल. तर मित्रांनो, आपण आता गणपती ए, या इकडे, लय मोकळे. तर मस्तपैकी आपण आता गणपती घ्यायला आलेलो आहोत. तर चला, तुम्हाला गणपती घ्यायला आलेलो आहोत आपण मित्रांनो. हे इकडे छोटे आहेत, पलीकडे चला, पलीकडे चला. तर मस्त आता आपण गणपती घ्यायला आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण आता हा तर मित्रांनो, आपण आता हा तर मित्रांनो, गर्दी बघा किती खतरनाक मध्ये गणपती घ्यायला.
ते गुलाल आणते.
तर मस्त पैकी खतरनाक मध्ये मित्रांनो गणपती स्वागत चाललंय प्रत्येकाच्या ठिकाणी. बघा चांगला कुठं वाटतोय का गणपती? कुठं घ्यायचा दगडूशेठच बघायचंय. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही खतरनाक गर्दी आहे गणपती घ्यायला. <laughs> छोट गेले सगळे, मग काय. तर मस्तपैकी मित्रांनो आपण आलेलो आहोत खतरनाक मध्ये. गर्दी बघू शकताय. बघून घ्या, परत भेटणार ना पुढच्या वर्षी शिवाय. हा नाही, पुढं आहे ना ते पिवळा तळवड आहे ना, तिथं आहे ना.
काय मोठी बरे.
ए यार सार्थक, काय झालं असं? तर मस्तपैकी आता आपले गणपती बाप्पा घेऊन चाललेले आहेत. मस्तपैकी खतरनाक मध्ये परी, आमची परी. तर मित्रांनो, मस्तपैकी गणपती घ्यायला आले आपण. तर गणपतीच्या तर मित्रांनो आपण आता गणपती बाप्पा घ्यायला आलेलो आहोत. हे यार चला पटापटा. काय तर मित्रांनो, आपण आता गणपती बाप्पा घेऊन आलेलो आहोत. मस्तपैकी वाजव वाजव गणपतीचा जय जय ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो, आता पण मस्तपैकी आपण करूया आपण
कुठे गेलं? तू कुठे ठेवलं? तांदूळ आणखी पोत्यातलं काढून जा.
कमळ ठेवायची कमळ.
व्यवस्थित.
आणि जरा की काय कुठे ठेवायचं उजव्या डाव्या.
तर आता गणपती आपण बसवणार आहे.
गणपती
ए, आण तांदूळ.
बघा, आपली लाकडी कशी तुटली आहे.
उजव्या हाताला असतं. आणखी अगं हे वेच घालायची अन्न.
सगळं सगळं फोकस आला पाहिजे. आता गणपती आपण बसवणार ते पण व्हिडिओ आले पाहिजे. हा? ते बस.
भरून आणखी जरा पाणी
केली चालू.
हा, इथंच थांबून तिकडे एका जागेवर
लावा की तुम्ही.
आता इथं तयार करायचं.
हे काय येत आहे? पाणी आणलं थोडस बाई आपण पात्र.
अरे, 10 रुपये टाकले.
कशाला पाहिजे? ते कालवायला का?
बाई, मला ही लाव, त्याला ते लावायला.
असं हातावर घेऊन असं लाव.
कुंकू आहे की?
कुठले नीट भेटलेच नाहीत मग हा मला आवडला.
आहे का?
सांडल. काय ऑप्शन नव्हतं आमच्याकडे.
ऑप्शन नव्हता.
जरा.
काय लाव की हाताने.
हा मला पण आवडला, त्याला लाव की पाच नाम वड स्वस्तिक काढ. शे उजव्या हातात कसलं बोर वाटतंय घड्याळ.
डाव्या हातात घालतात ना? मीच विचारते, डाव्या हातात घालतात ना?
सारखं का इथं थांब जरा, जरा वेळ बसूया इथं. इथं बडक्याने इथं बसायचं.
उजव्या पण हातात घालतात.
हा, बस इथं थांब.
खरं खरं तर उजव्या हातात घालतात.
घालतात तसं जे गावकरी असतात ते घालतात उजव्या.
गावकरी नाही, असे घालतात भरपूर जण काहीतरी शास्त्र.
कापुरी काढ साक्षी याच्यात. आरती करायची.
तुला म्हणलेलं कापून घे, काप. कात्री तरी लागतं का?
ती ठेवायची.
कापूर दे.
त्याच्या व्हिडिओ.
हो, बस का?
स्वस्तिक काढ की.
सगळीकडे 5 मिनिटं वाढायचे.
2, 3, 4.
लाव चल.
धर नंतर फेविक्विक हातात.
नको.
अगं चांगलं आहे, तू
याला पण नारळाला पण लाव.
ए.
येत नाही पण आहे त्याचं.
मी आधी ते फेविकॉल होतो म्हणून असं नाव.
अगं त्यातल्या पोरांनी फेविक्विक काढून त्यात पाणी भरलं.
नाही, हाय त्यात
ही पण ठेवा की.
आंबा किती बस वर.
पण
लटकायचं.
नाही तिथे ती कमी कर तिथला कापूस ठेवायला लागेल.
काय ठेवायचं कुठल्या साईडला?
इकडे ठेवायला लागेल उजव्या हाताला.
जागा ठेवून कुठे बसलं पाहिजे.
इथे ठेवायचं का?
हा.
डाव्या हाताला ना? हो, डाव्या इकडे ठेवा.
काय राव,
कापून पाहिजे, खायला नाही पाहिजे ते.
कसा
खायचं बस.
मोरया.
मोरया.
मूर्ती.
अरे ganpati bappa Morya.
मंगल मूर्ती. बघा, परत हलवा येत नाही आधीच.
माझे ना
इकडे इकडे घ्या.
चला लावा. धूप लावा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
ganpati bappa.
Morya.
तर मग गणपती बसून झालेला आहे आपला मस्त.
अगं त्याला धूप लाव की. लागली नाही अगं.
पकड असं.
अगरबत्ती लावा नाहीये.
साक्षी, ए पोरे, तांदूळ आण थोडस.
त्या कोपऱ्यात बरोबर.
आता थांब जाय.
ते फुलपात्र बांध.
सरक.
जा तांदूळ आण जा.
थांब बाई, हे गणपती
साईड.
खूप ती लगेच
इथं इथं.
असे नाही बाळांनो, असं करायचं असतं खाली.
अगं अगरबत्ती सांगते अशी. अगं नंदे आखी जळवशील. ते बघ खाली
पाणी
साक्षीकडच आहे.
पाणी आणखी टाकू.
हे घे काका अगरबत्ती वर.
पाणी आण, पाणी आण. हा
सरक.
कुठे ठेवायची एवढी भली मोठी?
ताटात ताटात ठेवायची, ताटात.
ठेवायला लागेल इकडं जवळ बसेल की का काय?
तूप कुठे आहे? नाही पडेल म्हणून.
जरा हळदी कुंकू वा.
खाली ठेवा थोडा वेळ.
अगरबत्ती ठेवायचं.
पाणी आणलं का भैया?
हे काय इकडे ठेवलंय?
खाली कुठे ठेवायचं? त्याला भाजल.
हळदी कुंकू दिकी.
सरक भैया.
हे ठेवा काका बघू. ह्याचं नाही ना पडायचं एवढं.
काहीतरी पाहिजे.
थांब जरा.
मग काही
काका जरा
छोटी छोटी.
नाही तर खालचं काप, खालचं तोड.
ती फळ असेल ना, फळात लावून टाक. नाही
फळ तिथंच आहे.
होय, लय मोठी अगरबत्ती.
किती वाजता आली?
थांबा जरा वेळ जाऊ द्या इथे, मग परत
विंकल केलंय मी.
सगळ्यात लेट काय सुद्धा लेट आली आहे ती.
अशी कर बाहेर.
काय किती तास आली?
काय काय
गणपतीकडे तोंड कर.
1-1.5 वाजले होते ना.
बरोबर 1 वाजता मी चल, 1 वाजता फोन केला तर घरीच होती.
हा, राहू दे जरा वेळ.
1 वाजता.
पडतंय तिथे.
दीड करून काय केलं?
हे सगळ्यांनी ही करा.
काय नाही गेले आले ना मी निघालो.
वाला घाल, हळदी कुंकू वा सगळ्यांनी.
हा.
भैया.
थोड्या वेळाने ठेवू.
मग अख्खं मागचं पाय वर.
थोडीशी खाली गेली ना खाली ठेवू.
ए तू पेन की साक्षी काढूस.
पाऊस लागत होता म्हटलं चला 5 मिनिट.
असं कसं हळदी कुंकू नाही टाकायचं, पद्धतशीर लावायचं असतं.
मग हा
एवढं ना इथं वर. हा.
हा थांब, तू पियानो दी आरती करायला.
तुझ्या हाताने वाजत नाही.
पेटव.
तू सगळी पाय पडली का?
पडली का सगळी?
पडाई की कराई.
चला.
आरती केली का?
अरे थांबा मी.
आत्या.
दरी ते जरा.
घंटी घे की. तर तुझ्याकडे
काय?
चला.
घंटी दे गं.
हा चला.
विघ्नाची पूर्वी कागराची सर्वांगी सुंदर
<laughs>
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. जय देव जय
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, कुंकुम चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
त्यांच्या मागच येणार ते बाजूला दिवस गेलं.
पडू
हा, मूर्ती मस्त आहे, आवाज कमी कर फक्त, लय मोठा आवाज आहे. तोंडाचं बघू. गणपती दिसाना झाला त्यांचा.
व्हिडिओ पण फोटो.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्तपैकी, आपण सिटीत चाललोय दगडूशेठचं दर्शन घ्यायला. एकदम खतरनाक वाले मस्तपैकी दर्शन घ्यायला जाऊया. तर मित्रांनो, गर्दी खतरनाक. त्या दिवशी नवीन डिस्प्ले टाकला, कॅमेरा खराब झाला, पावसात भिजला, अख्खं पाणी पाणीच, नुसतं पाणी पाणीच. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी आलेलो आहोत दगडूशेठचं दर्शन घ्यायला खतरनाकमध्ये. तर गर्दी बघू शकताय तुम्ही. तर समोरच्या साईडला दगडूशेठ दर्शन गणपती. हेमंत दगडूशेठ.
तर मित्रांनो, तुळशीबागेत गर्दी खतरनाक मध्ये बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक मध्ये गर्दी आहे. पहिल्या दिवशीच गर्दी एवढी एकदम खतरनाक मध्ये गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. तर मित्रांनो, फुल पब्लिक आहे. तर आता आपण दर्शन तर अजून कुठल्याच गणपतीचं झालेलं नाही, फक्त एक गुरुजी तालीमचं दर्शन झालेलं आहे. आता समोर चालली मिरवणूक, तर आपण आता जाऊया तिकडे, तर तुम्हाला पण दाखवतो आगमन सोहळ्याची मिरवणूक. समोर बघू शकताय तुम्ही, ढोल पथक दाखवतो, ढोल पथक सुट्टी नाही, ढोल पथक, ढोल पथक. तर ढोल पथक. तर मित्रांनो, आता गर्दी वाढत चाललेली आहे, एकदम खतरनाक मध्ये मस्तपैकी शकताय तुम्ही. तर मित्रांनो, भाऊसाहेब रंगारीला गर्दी. चला पुढे चला. तर मित्रांनो, आपले पण मस्तपैकी दर्शन झालेलं आहे खतरनाक मध्ये.
बाप्पा मोरया. तर खतरनाक पब्लिक वाढत चाललंय मित्रांनो, एकदम खतरनाक. दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे सर्व गणपतीचं, मानाचे गणपती प्लस सर्व गणपती दर्शन पण झालेलं आहे मस्तपैकी. तर आता चाललोय आपण घरी. तर आज मस्तपैकी आगमन झालेलं आहे सर्व बाप्पांचं, विराजमान झालेले आहेत प्रत्येक गणपती आपापल्या ठिकाणी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मस्तपैकी झालेला आहे. तर आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आगमन झालेलं दिसणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया उद्या गणपतीच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ganpati bappa Morya. तर झोपू, गुड नाईट, स्वीट ड्रीम सर्वांना.